कसं बोलते का होय तुला नाही ओळखायची, आम्हाला ओळखतं. हा होय, कुणाकडे काम नाही रे ते, तुम्हाला ओळखलं पाहिजे. आण्याला मला म्हणून बांधायची नाही तिला. हो, तुमच्याकडे बघते का तुमच्याकडे? ए कुठं कोणाला काढायला? अयो ए काढते.
शेंगा ताट्या तुझा.
अयो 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 बघ, काढ काढ काढ. हाय बायने पैसे, बायनेकडे
कशी करते
मोर सरा घे.
पैसे राहिले सगळं. हाय अगं यो हाय, अरे ओळखलं पाहिजे ना
मारते. असा करंट पाहिजे असा.
मारते.
करंट लगे पाय मारते ती. हाय आम्हाला नाही काय करत ते, आम्हाला ओळखत तुमच्या माणसाला हाणलं पाहिजे.
जवळच माणूस आला नाही पाहिजे.
तोंड कशी करते या.
मामाला लई करते. हाय बघ काना काना रक्त गेलं.
जावाय मोर मोर जावा घे.
आ काळ आणखी इकडे जरा पळते ताणून मस्ती.
चांगली लाव.
गाडी माग पळती, चिटकून पळती, टोका टाकते आहे.
काळ बघितलं तर ताणून मस्ती, काळ बघितलं काळ. हम्म टोक टाक.
अशीच एक आहे आता
आज शेंग नव अशी जायची डोंगणापर्यंत शेंग जायचे, काना कानात रक्त गेलं ना रेडीच.
नदीवाली.
बघ मग रेडी आता नाही बघायची, रक्त कानात गेलं ना बघ तयारी लागते ती.
कान कापू तिचा.
हा.
उन्हाळ्यात कापायची जायची बघ. याचा नका फोटो काढू, ह्याचा काढल्यात की सगळे माझा तो तुम्ही पारणं फेडणार आहे की चला दोन काळा आणखी तू गोल
कशी बघते या.
लय हाय रे गेल.
कोण लय लांब आहे रे.
ए कोण तेवढा शिंग कुठं जाणार आहे ती? आहे नाद लेकराचा काय त्याला असतं समजू दे. होय एखादा एखादा
गडगडची एक रेडी गाभर राह्या पाहिजे राह्या
तपास द्यावं वाटतं का त्याची
क्लिअर आपली.
कुणी तुझ्या डॉक्टर तुझ्या निरप डॉक्टरने हात घातला आणि पैसे घेऊन गेला. तर निरपावला का आमच्या कोणाचं काम नाही ती.
ही राणीला नेतो सांभाळायला चैतन.
त्याला काय काय पाहिजे, लिंबू पाहिजे, त्याला डालडा पाहिजे
त्याला मला कर की म्हणा लावून आणले की दोन चार तास बांधून ठेवायची, वर तोंड का तिथं बांधा, झोपाडा घाला दोन चार.
पाहिजे. हा लगेच सोडले की घंटा ती बाहेर.
हिरवं किती खाते रानात बांधून सुद्धा तिला ती तिला माहित आहे.
तिला वाळून टाकायची पंधरा दिवस, महिना पंधरा दिवस तिला बांधून ठेवायची घरी सगळं टाकायची.
हा मग
नाही राहत
ते आरतीला म्हणतोय बरं का, वाळलं टाकत जा, वाळलं टाकत जा,
त्या तुझ्या
ते आमच्यासारखं
वाळलं वाळलं
डॉक्टरला काय करतो?
कर पाहिजे.
टाकते दिसती
आम्हाला हुडकन माणसं येते निरफाला, डॉक्टरने उपयोग आहे आपला.
वल्या वाड्यानं काय प्रॉब्लेम होतो काय?
मग
होय
वाड्या नाही जमत ती, बोलत ती गार वाडा
पलटती लगेच गारवा असतो त्यात गार नाही.
होय.
हा
भिजलेला असतं ती, त्याला उपाशी मार लागते त्यांना. असा खेळ
लावली काय होते काय माहित, माझी लागते पहिलं.
कोणाचं
आता आमची राणी कावा ती ही व्हायची.
होईल होईल जरा तुम्ही तर गडबड होईल की दम जरा बालवाडी.
आणि अजून बालवाडीतच हाय.
दहावीला जायचे आणि लय दिवस जायला.
हो राणी.
शिवरात्रीपर्यंत ह्यांचं काम लागत नाही बघ अजून.
हा
शिवरात्रीपर्यंत आपल्या जत्रेपर्यंत लागत आहे अजून.
येईल ते.
हा आता या केल्या परत लावले मग तुमचं काम लागतं. तिला वाटत बघते दूध खायला म्हणून.
होय.
मामाला काय कर आता, आता मामाला काय करते, मामाला सीटर बघ. ए ती काय करायचंय
डेरीनं पार चालती
<laughs>
कुणाच्या काढायच्या
लागा ही वयानं म्हातार झालाय म्हणून
होय
मलारेकडे जायचं
झालंय.
मग नदी
हा बारक्याच लेकरावणी करतोय उभा
हा
नदीवाल्याकडे जाऊ नाही तर तसंच तिकडे जाऊ.
राऊंड राऊंड चाळत.
मला
नवीन पोरग कसं करतंय येड्यावानी, कसंच मुसमुस करतंय या सारखंच आला का.
मी नग म्हणतो वाटतंय ते
म्हणतोय.
मला सकाळपर्यंत गेलं पाहिजे. मग काय करतो? नाही म्हणून दहा दहा रुपये किती मिठी नेणे ना नेणे टाकेल.
पोझिशन चेंज. चला, आमची राणी बघितली का कशी करती?
कोणाकडे तर गेलं पाहिजे.
हे आहे शंकर. येता जाता राणीला चायना म्हणतो.
तिच्या मालकीचं नाव आहे बायना म्हणून आहे तिच्या आई. आ, ती कोण मायना
जेवण
मायना.
आयना आयना आहे काय? आयना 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 आहे काय आयना?
मला रे कुठे नेले आहे का खरं आहे? चल चल मग पडत त्याच्या काढू असल्या त्याच्या काढू. चल काय करतो मग? दहा रुपये दे. चार कात फोटो काढून चांगल्या गावाला लावून वगैरे कशी लागायचं तुला?
राणे,
एखादी
चैत्या कुठे गेला?
नाही त्याच्याला तुझं वाढा
चैतन कुठे गेला? तुझा सांभाळतोय मालक आहे का नाही? मालक मालक राहिली बाजूला, सांभाळणाऱ्याचं किती उपकार ध्यानात ठेवते. होय ग राणे? ग बाई माझी राणा
फोटो काढ. अगं काय मी सांभाळणार आहे, पण मला तिला माहिती आहे गेली का मला काही ओळखतो तिला.
आईला
आपण सांभाळतो तिला राहणार नाही. गोरं सगळे एकट्यात असते ना. मला तर लय ओरडते ना.
मारते या.
बस मला मारते, आम्हाला मारायला आम्हाला ती नाही नाटकं करते नुसती.
बघा हाय का? <laughs> बघा बरं.
आता सकाळ सकाळ
हा,
आम्हाला सांगू रानात आम्ही असतो चोवीस तास तिथं. तर तुम्ही येत आहे एक बाकी म्हणजे आता वरडाना तर ही जातच असते तशी असती.
तशी का जीभ हे करते?
एक नवं मारते एखाद्याला ताणून आणि आपलीच माशी पाहिजे ताणून मारणार आहे असं म्हणजे सोलापुरात ताणून मारणार म्हटलं किती पैसे आहेत, लाख रुपये दीड लाख रुपये.
होय होय लाका.
आपल्या किती पन्नास एकाच किती नेले ते साखरा ते सोलापूरला.
होय.
म्हणजे कसं असतं झालं का नाही बा झालं? आता बंद कर. तिला काय करावं मारणं बरोबर.